मोठ्या बोर्डवर तरुणाने हातात मिक्सर घेतलेले चित्र होते आणि लिहिले होते, एक्सचेंज ऑफर. रामभाऊ बराच वेळ ते बघत होते. ते बघून काकू ओरडल्या, चला, ऑफर फक्त मिक्सरचीच आहे. मुलगी रडत असते. मुलगा, काय झालं? का रडतेस? मुलगी, मला परीक्षेत कमी मार्क्स मिळाले. मुलगा, हत्तीचे, एवढंच ना? होतं असं कधी कधी. किती मार्क्स मिळाले तुला? मुलगी, 88. मुलगा, आयला, या मार्कात दोन पोरं पास झाली असती. एका बाईला 10 मुलं असतात. पत्रकार, अहो या पहिल्या मुलाचं नाव काय? बाई, मुन्नू. पत्रकार, बरं या दुसऱ्या मुलाचं नाव काय? बाई, मुन्नू. पत्रकार, बरं आणि बाकीच्या मुलांची नावं काय आहेत? बाई, सगळ्यांची नावं मुन्नू आहेत. पत्रकार, अहो मग तुम्ही त्यांना ओळखता कसं? बाई, अहो प्रत्येकाची आडनावं वेगळी आहेत ना. यानंतर पत्रकार सरळ कोमात. बाबा, काल रात्री कुठे होतास? मुलगा, मित्राच्या रूमवर ग्रुप स्टडी करत होतो. बाबा, रात्रीची उतरली नाही तुझी बेटा. मुलगा, काय? बाबा, तुला नोकरी लागून 4 वर्षे झाली बेवड्या. तिचा फोन आला. खूप अकडत अडकत ती म्हणाली, विसरून जा मला. मी म्हणालो, आधी नाव तरी सांग, कोण आहेस तू? जन्या, काय रे मन्या, काय करतोस रे तू आजकाल? मन्या, मी MBBS करतोय. जन्या, तुला जेव्हा बघतो तेव्हा तू शेतात असतोस अन MBBS कधी करतोस रे? मन्या, MBBS म्हणजे म्हशी बघत बघत शेती. अशाच जोक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.